आपण बघूया की श्रावणात येणारा मंगळवारी कोणती उपासना करायची असते. श्रावणात येणाऱ्या मंगळवारी जी नववधू असते तिने जवळपास 5 वर्ष मंगळागौरीचं उद्यापन आणि मंगळागौरीची पूजा करायची असते. पहिले 5 वर्ष पूजा आणि 5व्या वर्षी उद्यापन या प्रकारची पूजा असते. मंगळागौर म्हणजे कोण, तर पार्वती, अर्थात आपल्या घरामध्ये असलेली अन्नपूर्णा. ही अन्नपूर्णा प्रत्येकाच्या घरामध्ये असते, पण बऱ्याच जणांना या अन्नपूर्णेचं महत्त्व काय आहे ते फक्त माहिती नसतं. अन्नपूर्णे म्हणजेच आपल्या घरामध्ये आपल्याला अन्न देणारे किंवा आपल्या घरात जे अन्न शिजतं त्या अन्नाला उत्तम चव देणारे देवता म्हणजेच अन्नपूर्णा. आणि या देवतेची जी उपासना आहे ती श्रावणातील मंगळवारी केली जाते. तिला तांदळामध्ये ठेवून तिला फूल, abhishek, दूध, दही या प्रकारचे स्नान घालून तिला नैवेद्य दाखवून तिचा सन्मान या दिवशी करायचा असतो. नववधूंनी ही पूजा का करायची, कारण नववधूंनी याच्या पुढे आयुष्यभर तिला संसार सांभाळायचा आहे किंवा अन्न ही जबाबदारी तिला सांभाळायची आहे. त्यामुळे अन्नपूर्णेचे आशीर्वाद घेऊन तिने जर संसाराला सुरुवात केली तर ती सगळ्यांनाच उत्तम अन्न देण्यामध्ये यशस्वी होते.
पाचूचा चुडा मनगटी, स्त्री जन्माचे आहे बोलेणे, स्त्री जन्म.